नमस्कार, मीरा के बोल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आज तुमच्यासाठी स्पेशल सिरीज घेऊन आली आहे मी. जसं माझं नेहमीच म्हणणं असतं की मी काहीतरी नवीन आणि इनोव्हेटिव्ह घेऊन येईन दरवेळेस, म्हणून जरा खंड पडला बऱ्याच दिवसांचा आणि आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी नाती गोती विशेष. आता ऍक्च्युली मध्येच टीचर्स डे झाल्यानंतर खूप मोठा गॅप पडला आणि माझं असं ठरलं होतं की आज लाईव्ह यायचं आणि दोन कवितांचं वाचन करायचं, पण काय करायचं हे जेव्हा सुचत नव्हतं तेव्हा सडनली काही कवितांवर माझी नजर पडली आणि मग माझ्या अशा लक्षात आलं की नात्यांवरती आपण काहीतरी करायला पाहिजे. सो that's how हा थॉट आला आणि आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी नाती गोती विशेष. आता आजपासून पुढच्या 4 शनिवारपर्यंत आपण भेटणार आहोत 5 वाजता ह्याच पेजवरती. दर शनिवारी आपण एक नवीन नात्याबद्दल बोलूयात, एक नवीन नातं उलगडूयात आणि त्या नात्यावरची जी काही आपल्या आठवणी आहेत त्यांना उजाळा देऊया. सो मीरा के बोलच्या प्रथेप्रमाणे आपण सुरुवात करणार आहोत कृष्ण आणि मीरा यांच्या नात्यावरच्या काव्याने. आता कृष्ण मीराबद्दल मी नवीन तुम्हाला काहीच सांगायला नको, कारण बरंच बोललं गेलेलं आहे माझ्याकडूनच त्याच्यावर. सो ह्या येणाऱ्या चारही शनिवारांमध्ये मी नवीन नवीन पैलू त्यांच्या नात्यांचा उलगडायला बघणार आहे तुमच्या समोर. आणि आजचा जो विषय आहे कृष्ण मीरेच्या रचनेमधला तो आहे जर असा रुसवा. मीरा जरा रुसली आहे कृष्णावरती आणि तिचं काय म्हणणं आहे ते आधी बघूया आणि मग आपण एपिसोडची सांगता करूया. मला हे कसं सुचलं, मी हे सगळं का करतेय हे तुम्हाला मी नक्कीच सगळं डिटेलमध्ये सांगते, पण आपण कृष्ण मीरावरनं सुरू करूया. कृष्णा हल्ली तुझं येणं कमी झालंय स्वप्नात माझ्या. कृष्णा हल्ली तुझं येणं कमी झालंय स्वप्नात माझ्या. काय झालं, काही चुकलं का, विसरलास का मीरेला तुझ्या? काय झालं, काही चुकलं का, विसरलास का मीरेला तुझ्या? दिवसभर असतोस गोपिकांभोवती, राधा असतेच तुझ्या संगती. म्हणूनही ठरवलं होतं ना मिळून, स्वप्नात भेटायचं गुपचूप चोरून. म्हणूनही ठरवलं होतं ना मिळून, स्वप्नात भेटायचं गुपचूप चोरून. अचानक तू दिसेना झालास आणि जीव कासावीस होऊन गेला. कळेना काहीच गणित कसं चुकलं, गुपचूप करून सुद्धा सगळं कसं फसलं.
रात्री चांदण्या स्मित हसतात, त्या सुद्धा तुला बघू शकतात. रात्री चांदण्या स्मित हसतात, त्या सुद्धा तुला बघू शकतात. मीच एकटी अभागी जन्माची, मिळू नये साथही मला तुझ्या स्वप्नांची. मीच एकटी अभागी जन्माची, मिळू नये साथही मला तुझ्या स्वप्नांची. सो असं कृष्ण मीरेच्या नात्यामधला हा थोडासा रुसवा होता मीरेला कृष्ण साठी, कारण तिचं असं म्हणणं आहे की तू मला स्वप्नात भेटायचं ठरवलं होतं पण आपली ती भेट झाली नाही. असो, आजच्या एपिसोडचं सांगायचं त्याआधी मला थोडंसं आठवलंय पटकन. इतके दिवस जेव्हा मी लाईव्ह आले नव्हते किंवा मी माझा व्हिडिओ पोस्ट केला नव्हता, मी कुठेच नव्हते रादर, तितके दिवस मी माझ्या व्हॉट्सॲपवर किंवा इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकच्या पेजवर माझ्या कविता पोस्ट करत होते आणि त्या कवितांवर इतका जास्त प्रतिसाद मला मिळाला आणि मला खूप जास्त आवर्जून हे सांगावं असं वाटतं की इतकी लोक आपल्याला स्वतःहून टेक्स्ट करून हे सांगतात की मीरा हे जरा असं केलंस तर अजून चांगलं होईल, मीरा हा कलर जरा बदलला तर अजून चांगलं स्पष्ट दिसेल. आणि त्यावरनं बऱ्याचशा कवितेंचं प्रेझेंटेशन खूप जास्त मर्ज होत होतं माझ्या कवितांमध्ये आणि म्हणून मग असा निर्णय झाला की ते दिसत नाहीये, बरोबर वाचता येत नाहीये, हे सगळं मला आपल्या रसिकांकडनंच कळवलं जात होतं टेक्स्टवर. मग माझ्या नंदेने ती जबाबदारी उचलली आणि ती म्हणाली की तुझं प्रेझेंटेशन मी करून देईन. तर यापुढे आपल्या समोर जे काही सादर होईल फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, व्हॉट्सॲपवरती माझ्या कवितेंचं जे काही पोस्ट येतील त्याचं सगळं प्रेझेंटेशन भक्ती धोंडे माझ्या नणंदबाईंनी केलेलं असेल आणि ती जबाबदारी आता त्यांनी उचलली आहे. So I am much more relieved. मला फक्त त्यांना कविता द्यायची आहे. आणि सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपल्याला असं वाटतं की लोक वाचतात आणि विसरतात, पण तसं नाही होत कदाचित, कारण ते माझ्या लक्षात आलंय. बऱ्याचशा लोकांनी मला हे आवर्जून कळवलंय की तुझं कंटेंट चांगलं आहे, कविता खूप छान आहे, विषय खूप चांगला आहे, पण ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स होत आहेत लिखाणामध्ये, ते जरा तिथे लक्ष दे. So thank you very much. मी ह्याच्यावर नक्कीच लक्ष देईन. आणि खूप जास्त क्रिटिकली तुम्ही वाचताय, इतकं लक्ष देऊन तुम्ही मीरा के बोलला फॉलो करताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. वळूयात आजच्या एपिसोडकडे. जसं मी म्हटलं, हा अखंड सिरीज आहे 4 शनिवारांचा आणि नाती गोती विशेष हा त्याची थीम आहे. ऍक्च्युली जन्माष्टमी सिरीजला तुम्ही जो प्रतिसाद दिला, माझ्या टीचर्स डे लाईव्हला जेव्हा आपण एका शिक्षिकेला आपल्या पेजवर आणलं होतं, तिला सुद्धा तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यातून मला ही कल्पना सुचली आणि मी माझा असा विचार आला की नात्यांवरती काहीतरी करूयात. सो नाती गोती विशेष. आता दर शनिवारी मी एक नवीन नातं तुमच्या समोर आणणार आहे. नातं आपलंच आहे, ते जुनंच असतं, पण त्याला नवीन पद्धतीने पाहण्याचं एक नवा दृष्टिकोन मिळतोय का ते शोधायचंय. बऱ्याचदा कसं होतं की आपण नात्यांना खूप गृहीत धरतो आणि ती असतात, आहेच ना, असं आपला जनरल ॲटिट्यूड होऊन जातो. पण ती आहेत म्हणून आपण असतो, ती आहेत म्हणून आपण जगतो, हे आपण विसरून जातो. सो अशाच एका खूप जवळच्या नात्याबद्दल आजचा एपिसोड आधारित आहे. मी कुठलं नातं आहे दर शनिवारी ते उलगडलेलं नाहीये अजून माझ्या पोस्टवर, ते तुम्हाला लाईव्हवरच कळेल. सो आजचं जे माझं विशेष नातं आहे ते खूप जवळचं आहे आणि खूप गोड आहे आणि खूप मायाळू आहे आणि प्रत्येक घरात ती व्यक्ती असलीच पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण ती फार घराचा आधार होऊन उभी असते. Any guesses? ती म्हणजे आजी, आजी, आजोबा, आपले ग्रँड पेरेंट्स. सो आजच्या एपिसोडचा जो विषय आहे, जे आजचं आपलं नातं आहे, ते आहे आजी. आजी खरं तर नुसतं आजी म्हटलं तरी प्रत्येकाला आपल्या आजीचा चेहरा डोळ्यासमोर येतो, माझ्याही येतो. आणि हे नातं खूप जवळचं असतं, खूप ह्यात शिकण्याचं असतं, खूप काही त्यांना सांगायचं असतं. आपल्याला ते कितपत कळतं हे प्रत्येकावरती असतं. कारण माझ्या अनुभवानुसार मी फार लहान होते जेव्हा मला दोन्ही आज्यांचा सहवास लाभला and I was very blessed for it. मी खूप स्वतःला भाग्यवान समजते की मला दोन्हीकडून, आईकडूनही आणि बाबांकडूनही दोन्ही आज्या लाभल्या होत्या. माझी हिंदीमध्ये आपण त्यांना नानी आणि दादी म्हणतो. जी आईकडनं असते ती नानी असते आणि जी बाबांकडनं असते ती दादी असते, if I am not wrong. नानी माझी बऱ्याच उशिरा गेली, म्हणजे मला थोडंफार त्यातलं कळत होतं तेव्हा गेली. आणि माझी दादी जी होती ती फार लवकर गेली. मी जेव्हा 6वी 7वीत होते तेव्हा गेली. सो इतकं ते वय असं असतं की आपल्याला त्यातलं काही कळत नसतं, नक्की काय होतंय हे माहिती नसतं. आपण आपले प्रश्न विचारत राहतो आणि घरचे आपली समजूत काढण्यासाठी काहीतरी उत्तरं देत राहतात. सो नंतर जेव्हा आपण मोठे होतो आणि आपल्याला खरं नातं कळायला लागतं, आपल्याला कळायला लागतं की आजी म्हणजे काय असते, आजोबा म्हणजे काय असतात, तेव्हा या गेलेल्या माणसांची खूप आठवण येते. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की आज आजी असती ना तर ती असं बोलली असती, आज आजी असती ना तर तिने असं केलं असतं. सो आणि आपणही आपल्या आयुष्यात त्यांना एम्बाईब करायला शिकत असतो. म्हणजे आज जर आजी असती तर मी तिच्यासारखं वागलं असतं, असं बऱ्याचदा होतं. माझं तरी होतं, मला इतरांचं माहिती नाही. सो आजी म्हणजे मायेचा सागर आहे. आजी म्हणजे खूप जिव्हाळ्याची व्यक्ती आहे. दुसरं कोणीही नसलं तरी आपल्याला चालून जातं, पण आजी हवी असा एक लहान मुलाचा हट्ट असतो नेहमीच घरात. आता या आजीवरती मी दोन व्हर्जन्स लिहिले आहेत, एक मराठी आहे आणि एक हिंदी आहे. तत्पूर्वी आपल्याकडे जी लोक जॉईन झाली आहेत त्यांना आपण हाय म्हणूयात. मंगेश हाय, thank you माझ्या रिक्वेस्टवरती तू आवर्जून आलास आणि तू लाईव्ह पाहतोय मला, thank you so much. Swapnil Lad आहेत, वा किती सुंदर, thank you. आणि प्लीज मला मॅडम म्हणू नका, मी खूप रिक्वेस्ट केली आहे सगळ्यांना. संजय भंडारी आहेत, hi, thank you for coming here and watching me live. आणखीन पण आपल्याकडे माणसं आली आहेत, पण समहाव मला त्यांची नावं दिसत नाहीये. If you could comment at least a hi, मी तुमचं नाव वाचू शकेन, कारण मी फोनवरनं लाईव्ह आहे आणि मला हा सिद्धेश, हाय सिद्धेश, कारण तिथे नंबर्स दिसत आहेत पण मला तुमची नावं दिसत नाहीये. कमेंट केली तर मी तुमचं नाव वाचू शकेन. Thank you very much for joining Meera के बोल and giving me so much of love and support. तुमच्या या सगळ्या साथीमुळेच, तुमच्या या सगळ्या सपोर्टमुळेच आज मी जे काही छोटं मोठं पेज चालवते ते मी करू शकते आणि जे काही मला थोडंफार सुचतं ते तुमच्या सर्वांबरोबर शेअर करू शकते. सो वळूयात आपण आजीकडे. मी आज पहिली हिंदी व्हर्जन वाचेन, जिचं नाव आहे नानी. आता मी जेव्हा हे पोस्ट केलं की आपण नात्यांवरती काहीतरी करूया, तेव्हा मला अगदीच सुचलेलं हे व्हर्जन आहे. खूप कोरं आहे, खूप फ्रेश आहे आणि मी ह्या आधी ते माझ्या घरातल्यांना सुद्धा वाचून दाखवलेलं नाहीये. हे माझ्या माझ्या पुरतच आहे. अगदीच 4-5 तासांपूर्वी झालेली ही रचना आहे. सो हे मी तुमच्या समोर आज पहिल्यांदा प्रेझेंट करते. तुम्हाला आवडली तर मला नक्कीच कळवा. नानी. बचपन की जब बात आई, नानी तू बड़ी याद आई. बचपन की जब बात आई, नानी तू बड़ी याद आई. वो बारिश में भीगने की जिद करना, तेरा उस जिद को प्यार से सहलाना. वो बारिश में भीगने की जिद करना, तेरा उस जिद को प्यार से सहलाना. बारिश की जब बात आई, नानी तू बड़ी याद आई. तेरे खाने के हर निवाले में होती थी मिठास. तेरे खाने के हर निवाले में होती थी मिठास. तेरे हाथों का स्वाद था बहुत खास. खाने की जब बात आई, खाने की जब बात आई, तो नानी तू बड़ी याद आई.
ना पढ़ने का बहाना ढूंढना, तेरा फिर हमारे साथ पढ़ने बैठना. ना पढ़ने का बहाना ढूंढना और तेरा फिर हमारे साथ पढ़ने बैठना. पढ़ाई की जब बात आई, नानी तू बड़ी याद आई. घर में बिखरे पड़े होते जब खिलौने, घर में बिखरे पड़े होते जब खिलौने, उन सबको सिमट कर तुम लगाती फिर ठिकाने. जब भी खिलौनों की बात आई, नानी तू बड़ी याद आई. आणि हे शेवटचं कडवं आहे, खूप जवळचं आहे माझ्या, मला ते वैयक्तिकरित्या खूप आवडलेलं आहे. आज जब सब साथ होकर भी अकेले होते हैं, आज जब साथ होकर भी सब अकेले होते हैं, शोर के बीच की खामोशियां सुनते हैं, जब जब अकेलेपन की बात आई, नानी तू बड़ी याद आई. जब जब अकेलेपन की बात आई, नानी तू बड़ी याद आई. बचपन की जब बात आई, नानी तू बड़ी याद आई. सो असं होतं नानीचं माझं हिंदी व्हर्जन. आणि हे अगदीच जसं मी म्हटलं तसं, hi hi Omkar, am I right? Hello and thanks for joining here on Meera के बोल. सो हे होतं नानीचं हिंदी व्हर्जन. आणि जसं मी म्हटलं तसं ते खूपच कोरं, अगदीच 4-5 तासांपूर्वी मला सुचलं होतं आणि मी इथे पहिल्यांदा ते प्रेझेंट केलं. तुम्हाला आवडलं असेल तर मला आवर्जून कळवा. आणि कसं असतं ना की नातं ते कुठलंही असो, कुठलीही व्यक्ती असो, नात्यांबद्दल बोलायचं म्हटलं तर आपण बऱ्यापैकी इमोशनल होतो आणि त्याच्यावरती कितीही बोललं तरी ते कमीच असतं. म्हणजे मी तरी <laughs> भरभरून बोलू शकते प्रत्येक प्रत्येक माझ्या नात्यावर. सो आज मी आजी का निवडली? आजी मी ह्यासाठी निवडली कारण एक तर ती घरातली मोठी असते, सो तिला तो मान दिलाच पाहिजे. आणि माझ्या सिरीजची जर माझ्या सुरुवात आहे नात्यांपासून, तर ते नातं पहिल्यांदा आपण आजी बरोबर जेव्हा डिस्कवर करतो ती तीच असते जी आपल्याला नाती शिकवते, नाती काय आहे हे समजावते, त्या कशा निभवायचा ते त्या त्या पद्धतीने आपल्याला सांगत असते. आणि म्हणून मी आज आजी निवडली. आजोबांचा सहवास मला जास्त लाभला नाही. माझे पेट्रियार्कल आजोबा म्हणजे माझ्या वडिलांचे वडील मी बॉर्न व्हायच्या आधीच वारले होते आणि माझे इकडचे आजोबा होते पण मी अगदीच लहान होते जेव्हा तेही वारले. सो त्यांच्याही आठवणी आहेत, पण आजोबांपेक्षाही मला असं वाटतं की आजी ही नेहमीच आपल्याला जरा 1% का होईना जवळची वाटते, कारण तिच्या कुशीत जी ऊब असते ना ती हुबेहूब आपल्या आईसारखी असते. आणि म्हणून आपल्याला कदाचित एक लहान बाळ म्हणून किंवा इव्हन आपण कितीही मोठे झालो तरीही आजी ही जी व्यक्ती आहे ती आपल्याला फार फार जवळची वाटते. आता माझ्या आजीबरोबरचा किस्सा मला आठवतोय आणि मी तो नक्कीच आवर्जून शेअर करणार. माझ्या दोन्ही, जसं मी म्हटलं, मला दोन्ही आजींचा सहवास लाभला होता. हाय नंदकिशोर आणि hi Siddhesh. Thank you for watching. Shailendra Deshpande is also joined. Hi. कारण आपला थीम नात्यांबद्दल आहे, सो साहजिकच त्याच्याबद्दल बोलणं होणार आहे. सो असं नाहीये की मी नुसतंच बोलणार आहे आणि कविता वाचणार नाहीये किंवा नुसतंच कविता वाचणार आहे आणि बोलणार नाहीये. हे दोन्ही ग्रॅज्युअली होणार आहेत कारण आपली थीमच तशी आहे. सो माझ्या दोन्ही आज्या खूप डिफरंट पर्सनॅलिटीज होत्या, पण खूप जास्त प्रेमळ होत्या आणि खूप जास्त लाघवी होत्या. त्या दोघींकडून मला खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. जरी कसं असतं की आजी हे टॅगलाईनच्या खाली जेव्हा 2-3 व्यक्ती येतात तेव्हा त्या व्यक्ती म्हणून वेगवेगळ्या असतात. सो त्या वेगळेपणाची जी मजा असते ती घेता आली पाहिजे. माझी एक आजी खूप जास्त सुशील, मऊ, बोलण्यातलं म्हणते मी, खूप जास्त काइंड, रिझर्व्ड आणि कधीच मी तिला ओरडून बोलताना ऐकलं नाही, मोठ्या आवाजाने बोलताना ऐकलं नाही. ती फार सोज्वळ बाई होती. आणि माझी जी दुसरी आजी होती, जी माझ्या घरात असायची, माझ्या वडिलांची आई होती, ती मौके पर चौका मारणारी होती. म्हणजे ती दोन्ही होती, ती काइंडही होती आणि ती कणखरही होती. तिला मायेनेही बोलता येत होतं आणि तिला फटकारताही येत होतं. सो बऱ्याचदा मला असं वाटतं की बऱ्याचशा वेळेला मी जेव्हा रिॲक्ट होते किंवा आईकडनं सुद्धा मला बऱ्याचशा रिॲक्शन्स जेव्हा मिळतात तेव्हा मला असं वाटतं की हे आजीकडनं आलेलं आहे. कारण कमी लोक असतात आपल्या आयुष्यामध्ये ज्यांचा इम्पॅक्ट आपल्यावर राहतो, अशी खूप कमी पर्सनॅलिटीज असतात ज्यांचा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडतो आणि आजी ते एक व्यक्तिमत्व असू शकते. तसं आमच्या घरात झालंय. आम्हाला सगळ्यांनाच तिची फार आठवण येते आणि येत असणारच. पण काही केल्या आम्ही ते कधीच बसून बोललो नाही किंवा एकमेकांना कधी असं सांगितलं नाही की आज आजी खूप आठवतेय वगैरे वगैरे. But we are all connected to her आणि तिने बरंच काही शिकवलंय आम्हाला आणि आम्ही खूप शिकलोय तिच्याकडनं. ती फार नीटनेटकी होती, ती फार प्रेझेंटेबल राहायची, तिला घर फार टिपटॉप राहिलेलं पाहिजे असायचं. आणि मी तिची फार लाडकी होते असं मला नंतर आई सांगायची नेहमीच. आणि तिने माझं एक वेगळं नावही ठेवलं होतं. आणि असं सगळं असताना तिच्याबरोबरचा एक किस्सा मला खूप जास्त लक्षात आहे, कारण अनलाईक आजी, ती माझ्यावर कधीच ओरडायची नाही आणि इतरांनी मला ओरडलं जरी तरी ती त्यांना ओरडायची. सो अशा आजीने जेव्हा मला ओरडलं तेव्हा तो किस्सा, तो दिवस, तो सीन माझ्या इतक्या लक्षात राहिला की ती आठवण बनून गेली. आणि त्यामुळे जे घडलं ते आजतागत मी पाळते. कसं झालं होतं की मी बॅडमिंटन खेळायला खाली गेले होते आणि आमच्या घरी एक रूल होता की 7च्या आत घरात यायचं आणि मी तो नेहमीच पाळलेला होता. पण एक दिवशी मी तो विसरले आणि खेळामध्ये इतकी गुंग झाले की 7 वाजून गेले हे माझ्या लक्षात नाही आलं. आता ह्या दोघी जणी मला हाका मारत होत्या खिडकीतनं, पण ते माझ्या आवाज मला आला नाही आणि माझ्या लक्षात नाही आलं, मी खेळामध्ये होते. 7:30 वाजले आणि जेव्हा मी घरात आले तेव्हा मला घरात घेतलं नाही आणि दरवाजा बंद होता. आणि दरवाजा पलीकडनं माझी आजी म्हणाली की तू बाहेरच राहायचं जोपर्यंत तुझे वडील येत नाही. ती माझ्या वडिलांचं दीपा म्हणायची. सो जोपर्यंत दीपक येत नाही तोपर्यंत तू बाहेरच राहायचं. आणि मला असं झालं की ही जी माझ्यावर इतकं प्रेम करते, इतरांना ओरडते, मला ओरडलंय म्हणून ती आज मला ओरडते आणि मला फार रडू आलं आणि मी खूप रडत होते until my father came आणि then I was taken in. पण त्या दिवशीची जी शिकवण मला मिळाली आहे की वेळेची किंमत स्वतःच्या सुद्धा आणि इतरांच्या सुद्धा, ते आजतागत पाळायचा मी प्रयत्न करते. आणि मला वाटतं या तिच्याच शिकवणीमुळे तिने मला मारलं नाही, ती माझ्याकडे वाद घातला नाही, खूप जास्त ओरडली नाही, पण तिने तिच्या पद्धतीने हा धडा मला शिकवला आणि आजतागत तो धडा माझ्या लक्षात आहे. आणि त्यामुळेच कदाचित वेळेचं महत्व मला खूप जास्त कळतं, स्वतःच्याही आणि इतरांच्याही. सो आपण कोणाला जर वेळ दिली आहे तर ती पाळावी आणि इतरांची कडे जाऊन जर आपल्याला वेळ दिली गेली असावी तर तीही पाळावी, जेणेकरून दोघांच्याही वेळेचा अभाव होत नाही. सो ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आजी आजोबांकडनं शिकायला मिळतात. आणि आपण कितीही म्हटलं तरी आई बाबांपेक्षा मला वाटतं एक थोडंसं वरचढ असं हे नातं असतं आणि खूप जास्त प्रेम त्यांच्याकडनं मिळत असतं. सो आई बाबा कधी ओरडले तर आपण गुपचूप त्यांच्याचकडे जातो. सो एक आशा असते आपल्याला की आजी आपल्याला सांभाळणार आणि आजी त्यांना ओरडणार, हे मला वाटतं प्रत्येक घरोघरी असतं. सो अशी होती माझी आजी. आणि मला वाटतं बऱ्याचशा बऱ्याचशा पद्धतीने मी तिच्यासारखी असावी असं माझं मत आहे. मी अजून हे कधी माझ्या आईला विचारलेलं नाहीये. माझ्या बोलण्यात, माझ्या रिॲक्शन्समध्ये किंवा माझ्या विचारांमध्ये सुद्धा कदाचित तिची झलक असावी असं माझं वैयक्तिक मत आहे. असो, सो आजीचं जे माझं मराठी व्हर्जन आहे ते मी आता वाचते आणि मला नक्कीच कळवा तुम्हाला ते आवडतंय का. आणि आजी संबंधित तुमच्या काही आठवणी असतील तर मला इथे जे आहेत आता मला लाईव्ह बघतायत त्यांच्यापैकी जर मला कोणी किस्सा सांगितला तर मी तो वाचून नक्कीच दाखवेन, किंवा मग एपिसोडच्या शेवटी जेव्हा हा फेसबुकवर पोस्ट होईल तेव्हा तुम्ही तिथे मला कनेक्ट करून सांगितलं तर पुढच्या एपिसोडमध्ये तुमचा किस्सा नक्कीच वाचला जाईल. सो प्रत्येक नात्याबद्दलचं तुमचं काय मत आहे हे ड्युरिंग the episode तुम्ही मला जर कमेंट करून सांगत राहिलात तर मी ते नक्कीच वाचण्याचा प्रयत्न करेन. So let's keep it a talk show kind of a show. नुसतंच मी बोलून आणि मीच वाचून मग मजा येत नाही. सो तुम्हाला जे काही मत मांडायचं आहे ते नक्कीच फील फ्री टू राईट आणि मी ते नक्कीच वाचण्याचा प्रयत्न करेन. सो माझ्या मराठी कवितेचं नाव आहे आजी. मी रिक्वेस्ट करेन तुम्हा सगळ्यांनाच की हे खूप जवळचं आहे माझ्या आणि जरा जास्त लक्ष देऊन ऐका. तू गेलीस तेव्हा मी लहान होते, बाप्पाकडे गेली हेच सांगितले होते. तू गेलीस तेव्हा मी लहान होते, बाप्पाकडे गेली ती हेच सांगितले होते. दुसऱ्या दिवशीपासून तू दिसेना झालीस, दुसऱ्या दिवशीपासून तू दिसेना झालीस, तेव्हा पटलं मला तू खरोखरच गेलीस. नंतर प्रश्न पडू लागले, तू नक्की कुठे गेलीस हे कळू लागले. तुझ्या जाण्याने एक पोकळी निर्माण झाली, ती आजतागत तशीच आहे, खोल रिकामी. तुझ्या जाण्याने एक पोकळी निर्माण झाली, ती आजतागत तशीच आहे, खोल रिकामी. मला अगदीच स्पष्ट नसलं तरी बरंच काही आठवतंय. मला अगदीच स्पष्ट नसलं तरी बरंच काही आठवतंय. तेव्हाचे फोटो आत्ता बघून ऊर भरून येतोय. लहानपण माझं गेलं तुझ्या सावलीत, लहानपण माझं गेलं तुझ्या सावलीत, सतत माझ्या जवळ सोबत उभी राहिलीस. खूप लाड केलेस पण शिस्तही लावलीस. खेळून घरी उशिरा आले म्हणून रागावलीस. हा किस्सा जो मी तुम्हाला सांगितला तो इथे मांडलाय. खूप लाड केलेस पण शिस्तही लावलीस, खेळून घरी उशिरा आले म्हणून रागावलीस.
दिवस किती सहज जातात आपलं माणूस गेल्यावरही. दिवस किती सहज जातात आपला माणूस गेल्यावरही. तुझ्या नसण्याने खूप फरक पडतो आयुष्यात हे जाणवतं आजही. तुझ्या नसण्याने खूप फरक पडतो आयुष्यात हे जाणवतं आजही. तुझी लाडकी लेक, तुझी लाडकी नात झाली आता आई. तुझी लाडकी नात आता झाली आई. तू नसलीस तरी पाहत असशील ना दुरून सर्व काही. त्या क्षणी तू हवी होतीस ग आजी. त्या क्षणी तू हवी होतीस ग आजी. निदान लेकराला माझ्या घेतलं असतंस उराशी. निदान लेकराला माझ्या घेतलं असतंस उराशी. आई म्हणते बाप्पाला चांगली माणसं लागतात. आई म्हणते बाप्पाला चांगली माणसं लागतात, मग का उगाच तो त्यांना आधी पाठवतो आमच्यात. मोह माया सवय सगळंच जडतं पटकन. मोह माया सवय सगळंच जडतं पटकन, आणि मग अचानक हा येऊन नेतो त्यांना पटकन. आई म्हणते बाप्पाला चांगली माणसं लागतात, मग का उगाच तो त्यांना आधी पाठवतो आमच्यात. मोह माया सवय सगळंच जडतं पटकन, आणि मग अचानक हा येऊन त्यांना नेतो भरकन. आईलाही साथ देणारी तूच होतीस. आईलाही साथ देणारी तूच होतीस. बाबांचा विश्वास तू होतीस. घराचा मोठा आधार तू होतीस. आजी माझा हट्ट पुरवणारी फक्त तूच होतीस. आजी माझा हट्ट पुरवणारी फक्त तूच होतीस. सो असं होतं हे मराठीमधलं माझ्या आजीवरचं विश्लेषण. मला आशा आहे की तुम्हाला माझं हे काव्य नक्कीच आवडलं असेल आणि I am very sure की प्रत्येकाला निदान 1% का होईना आपल्या आजीची आठवण आली असेल, आणि जर ती आली असेल तर मी असं समजेन की ह्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या. आजच्या एपिसोडची सांगता आता आपण इथेच करूया. मी म्हटलं तसं मी फार जास्त मोठे लांब लांब एपिसोड्स करणार नाहीयेत. आपण अर्ध्या तासाचं नेहमीच करतो आणि अर्ध्या तासाचंच करू ह्याच्या पुढेही. फक्त मी 4:30चं 5 टाइम केलाय, कारण बऱ्याच लोकांनी मला असं सांगितलं की 4:30च्या वेळेस आम्हाला येता येत नाही आणि म्हणून मग मी तो 5ला शिफ्ट केलाय. जर तुम्हाला हा टाइम कम्फर्टेबल असेल तर मला नक्कीच कळवा, मग आपण ह्याच टाइमवरती ह्याच्या पुढचे एपिसोड्स करूया.
आजीबद्दल बोलताना जरा भरून आलं आणि इमोशनल झाले आणि I am sure की येणाऱ्या प्रत्येक शनिवारी कदाचित असंच होईल आपल्या प्रत्येकाचं, कारण जसं मी म्हटलं तसं नात्यांबद्दल बोलायचं म्हटलं तर फार असतं आणि कमी वेळात ते मांडायचं जरा डिफिकल्ट जातं. काय बोलू काय नको असं निवडायला लागतं आणि त्यामुळे मग जरा अवघडल्यासारखं होतं सगळंच. आणि जेव्हा माणूस आपल्यात नसतो तेव्हा जास्तच गहिवरून येतं. सो असो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, आजी ह्या विषयावरच्या माझ्या दोन्ही रचना कशा वाटल्या आणि ही थीम तुम्हाला कशी वाटते ह्याबद्दलही मला नक्कीच कळवा. येणाऱ्या 3 सॅटर्डेज वरचे जे विषय, ज्या व्यक्ती असतील त्या वेगळ्या असतील, वेगळ्या नात्यांवरती आपण बोलणार आहोत. आज आजीवर बोललोय, पुढच्या शनिवारी आणखीन दुसऱ्या नात्यांवर बोलू. तुम्हाला जर कुठलं नातं सुचत असेल किंवा त्याच्यावर मी बोलायला हवं असेल तर मला जरूर कळवा, मी प्रयत्न नक्कीच करेन ते इन्कॉर्पोरेट करण्याचा. कुठला किस्सा तुम्हाला आठवत असेल आणि जर तो आमच्या सगळ्यांबरोबर तुम्हाला शेअर करायचा असेल तर तोही मला सांगा, मी वाचण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. Thank you everybody. आजपर्यंत मीरा के बोलला ज्या कोणी सपोर्ट केलाय, ज्या कोणी continuous, I am very happy to say की अशी बरीच मंडळी आता जोडली गेली आहेत जी फॉलोअर्स आहेत असं म्हणायला हरकत नाही, आणि ते आवर्जून माझे सगळे पोस्ट वाचतात आणि सगळेच व्हिडिओज बघतात आणि प्रत्येक लाईव्हला माझ्या बरोबर असतात. So thank you very much. आपल्या सगळ्या ह्या प्रेमामुळेच आणि ह्या सपोर्टमुळेच आज मी वेगवेगळ्या गोष्टी एक्सपेरिमेंटल का असेना पण त्या प्रयत्न करते सादर करायचा. तर माझं सादरीकरण तुम्हाला कसं वाटतं यावरही मला नक्कीच कळवा. हे सगळं तुम्हाला फेसबुक पेजवर कळवता येईल, मीरा के बोल नावाचं पेज जिथे आता हे लाईव्ह होत आहे. याच्या व्यतिरिक्त मी इंस्टाग्रामवर आहे Meera Pitale नावाने, आणि माझं युट्यूब चॅनलही आहे जिथे तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला मिळतील. So thank you very much. आता तुमची रजा घेते आणि पुढच्या शनिवारी 5 वाजता मीरा के बोलच्या पेजवर भेटूया पुढचं नातं घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.